करतात, कसं बघायचं आंदोलन आहे, काय बोलणार?
नमस्कार. आज जो आंदोलन आहे ते बांगलादेशमध्ये आमच्या हिंदू लोकांवर होणाऱ्या बरोबर अत्याचाराच्या वरती आहे. तिथे निर्मम आता बलात्कार सुद्धा होत आहेत महिला लोकांची आणि त्या- अ, कित्येक वर्षापासून हे सगळं चालू आहे. मध्ये पण आम्ही लोकांनी याचं जन आक्रोशन केलेला, तेव्हा वाटलेलं की सगळीकडे जे देशामध्ये आजच्या तारखेमध्ये चालू, पण ते हिंदू लोकांमध्ये होत आहे, आमचे संत महात्मा म्हणून होत आहे. बाबरच्या युगचा एक युग होता, जेव्हा बाबरी मस्जिद आणि राम मंदिरवरती जे काही झालेलं ते जीन, ते डी एन ए आज इथे आहे. तर ह्याच्यावरती आम्ही लोकांनी अंकुश नाही लावला तर उद्या हे सगळी गोष्ट आमच्यापर्यंत येतील, कारण की हे कुठेही थांबणार नाहीये. जन आक्रोश आम्ही करतो, पण देशातला प्रत्येक हिंदू जोपर्यंत जागृत होत नाही तोपर्यंत हे याला कुठेही आपण प्रतिबंध लावू शकणार नाही. आज बांगलादेशमध्ये, उद्या आमच्या शहरामध्ये पण आहे, कारण की आजच्या तारखेमध्ये आम्ही जिथे राहतो तिथे बहुतेक आज रोहिंग्या मुसलमान आहे, बांगलादेशी मुसलमान आहे, पण आमचा भारत सगळ्यांना welcome करतो आणि त्याचा फायदा हे लोक असे उचलतात की आजच्या तारखेमध्ये आम्ही आमच्या शहरामध्ये सुरक्षित नाही. म्हणून आम्ही महिलांसाठी किंवा आमच्या देशातल्या प्रत्येक महिला आणि प्रत्येक पुरुष आणि सगळ्या लोकांना आमच्या सात महात्मासाठी हे गरजेचं आहे की आज ना उद्या या गोष्टीवरती प्रतिबंध लागायला पाहिजे. धन्यवाद.
sakalhindusamaj Mira Bhayandar के सभी नागरिक, आज राष्ट्रवादी नागरिक, सभी हिंदू बांधव आज यहाँ पे जमा हुए हैं। बांग्लादेश में हो रहे अत्याचार, हमारे हिंदू भाइयों के ऊपर जो अत्याचार हो रहे हैं, उसके विरुद्ध निषेध करने के लिए हम सभी लोग यहाँ पे जमा हुए हैं। सभी पार्टी के लोग हैं, सभी लोग जो है, सभी लोग जो हिंदू बांधव यहाँ पे जमा हुए हैं। बांग्लादेश के मुसलमानों के हम आगाह करना चाहते हैं कि आपको जो बांग्लादेश स्वतंत्र राष्ट्र बनाने का काम हमारे हिंदुस्तान के हिंदुस्तानी आर्मी ने किया है, आज कहीं ना कहीं आप अपने स्वतंत्रता को पाने के बाद जो है उन हमारे हिंदू भाइयों के ऊपर आप कहीं ना कहीं उनके जान माल को जो है आप नुकसान पहुंचा रहे हो, तो खबरदार है, जरूरत पड़ा तो हम आपकी आज़ादी छीन भी सकते हैं। अभी तो हम आगाह कर रहे हैं, लेकिन जरूरत पड़ा तो हम सभी लोग बांग्लादेश कूच करेंगे।